त्याला एक काळ ठरलेला आहे. ठराविक काळानंतर ते प्रेम कमी होतं. आणि व्यवहारिक प्रेम असं आहे, जागा चुकली तर माणसाचं पतन होतं, व्यक्ती चुकली तरी माणसाचं पतन होतं. व्यवहारिक प्रेम संपवतं, कधी फसवतं. परमार्थिक प्रेम तसं नाही. परमार्थिक प्रेमात माणसाची फसगतच होत नाही, माणसाची उन्नती होते. व्यवहारिक प्रेमामध्ये नाव खराब होतं, परमार्थिक प्रेमामध्ये नाव मोठं होतं. परमार्थिक प्रेम अद्भुत आहे, दिव्य आहे, भगवंताशी जोडल्या कारणानं ते चैतन्य स्वरूप आहे. आणि व्यवहारिक प्रेम हे माणसाला फसवणारं, भुलवणारं आणि माणसाचं पतन करणारं आहे. व्यवहारिक प्रेमावर तुम्हाला एक उदाहरण सांगते, सोपं सांगते, लक्षात येईल असं. कदाचित या अगोदर तुम्ही कधी यूट्यूबला फॉलो करत असाल मला, तर त्या याच्याही अगोदर तुम्ही कधी ऐकलं असेल किंवा नसेलही. श्रीमंत घरची बाई होती, तिला सोन्याचा खूप छंद होता. असंही आमच्या महिला मंडळाला निसर्गतः दागदागिन्यांची आवडच असते. सोन्यापुढं सणाची सुद्धा किंमत नाही, एवढं सोनं प्रिय असतं. पण खरं खरं बोला, मला मला सांगा, मी काही कुणाला सांगणार नाही. सोनं पोटाला देतं का? देतं का? त्याच्याशिवाय पोट भरतं का? नाही, नाही. सोनं फार आवडतं. तशी श्रीमंत घरची बाई, एवढा तिला सोन्याचा छंद होता. दागिने म्हटले की काही सुचतच नाही. सण आला की मालकाला म्हणायचं, मालक या सणाला मला कोणता दागिना घ्याल बरं? तिचा मालक खूप वैतागून गेलेला होता. तो म्हटला, अगं सगळेच दागिने आहेत तुला. आणि खरंच सर्वच दागिने होते तिला. एवढे दागिने होते संजय बाबा, पुतळ्या होत्या, डोरलं होतं, साकड्या होत्या, पैंजण होतं. पुतळ्या डोरलं साकड्या पैंजण कमरेला कंबरपट्टा. पुतळ्या डोरलं साकड्या पैंजण कमरेला कंबरपट्टा. नाकात नथ घालून सगळा थाट माट मांडला, सगळा थाट माट करुणी नेसले ग, नेसले ग शालू पैठणीचा. अलंकार. पण कधी तुम्ही विचार केलाय का, हे अलंकार कशासाठी असतात? हे अलंकार आपल्याला काय शिकवतात? महिला मंडळाच्या कानात झुंबर असतं, विशेष करून नवीन लग्न झालेल्या मुलीच्या कानात झुंबर ठेवतात का?
नवीन सून आलेली घरात, त्याच्या कानामध्ये झुंबर आहे. त्याचं कारण असं आहे, यदा कदाचित सासूच्या गैरहजेरीमध्ये भांडकुदळ शेजारणीनं सुनेचे कान भरण्याचा प्रयत्न केला तर त्या झुंबरला खालनं घुंगरू असतात. घुंगरूच्या आवाजात शेजारणी काय बोलते तिच्या कानातच जाऊ नये म्हणून कानात झुंबर. महिला मंडळाच्या पायात पैंजण आहे, ते पैंजण छुनछुन वाजतं, पण काय शिकवतं ते? ते पैंजण सांगतं, बाई जीवनाचा पथप्रवास कठीण आहे, जपून चाल. पाय घसरला तर माहेरची किंवा सासरची प्रतिष्ठा जाण्याची शक्यता आहे, म्हणून तू जपून चाल. हे पैंजण शिकवतंय. हातातल्या बांगड्या महिला मंडळाला सांगतात, बाई तू या घरची अन्नपूर्णा आहेस, या घराचं बळ, ताकद, या घराची प्रतिष्ठा सगळं तुझ्या हातामध्ये आहे. स्वयंपाक सुंदर झाला तर तुझं कौतुक होईल, स्वयंपाकामध्ये चूक झाली तर तुला बोलणे बसतील, आरोग्य बिघडेल तर लोकांचं घरातल्या, म्हणून तू स्वयंपाक चांगला कर, हे बांगड्या सांगतात. माथ्यावरती बिंदी असते, सौभाग्याला नजर लागू नये म्हणून. महिला मंडळाच्या नाकात नथ असते. का बरं असते नथ? त्याचं कारण सांगते. एक गंमत पण सांगते. असंच मी आमच्या भागामध्ये खूप महात्मा मंडळी आणि त्यांचं छत्रछाया, सहवास, आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना प्राप्त. महाराजांच्याकडे गेले मी, म्हटलं बाबा खूप माया करतात ते माझी, बाबा महिलांच्या का बरं नाकामध्ये नथ असेल? बाबांनी केली गंमत. बाबा म्हटले, सोनू बाळा, आपल्या गोठ्यामध्ये जर एखादं अवखळ जनावर असेल त्याला कुठे टोचतात? म्हटलं नाकात. मला काही तसं नाही म्हणायचं तुम्हाला, विनोद केला. बरं का बरं नाकात नथ असते? त्याचं कारण असं आहे, आमच्या महिलांना फार चटकन राग येतो आणि राग कुठे बसतो? नाकाच्या शेंड्यावर. मग त्या नाकाच्या शेंड्यावर बसलेल्या रागाला कमी करण्याचं काम कोण करतं? नथेमध्ये पांढरा मोती असतो. तो म्हणतो उतर खाली, खाली उतर, रागाला खाली उतर म्हणतो, वर बसू देत नाही, म्हणून नाकामध्ये नथ असते. या बाईला खूप अलंकार होते हो, पण बाई फार हट्टील. ती म्हटली, मालक या सणाला मला नथ पाहिजे. तिचा मालक म्हणतो, मागच्या सणाला दोन ग्रॅमची नथ घेतली. ती म्हटली आता दोन ग्रॅमची नाही, दोन तोळ्याची नथ पाहिजे. मालक म्हटला दोन काय दहा तोळ्याची घेईल, पण आपल्या नाकाचा पण विचार करावा, नाक तुटल ना तुझं. ती म्हटली आता नाकाचं माप काढायचं नाही, नथ दिली तर बरी, नाही तर निघाली माहेराला. कामाचे दिवस तोंडावर आलेले होते. तो म्हटला हिला नको नाराज करायला. सोनार मामाकडे गेला, सुंदर दोन तोळ्याची नथ बनवली. बाई वाटच पाहत होती दारामध्ये, तिनं पाहिले मालक आलेले, आनंद झाला. हातातली नथ घेतली, नाकात घातली. जशी नाकात घातली नाकपुडीच खाली गेली. बाई मोठी विचित्र, तिनं दोरानं वर बांधली नथ. कपाटाच्या समोर नाकपुडी फुगवायची, पाहायची.
मालकानं कौतुक केलं पण पोट काही भरना. गल्लीतल्या सगळ्या बाया बोलावल्या, आसरा दगडा धोंडा केसरा मंडा सुरेखा कांचन शीतल मेघा श्यामा. एका हातात चहाचा कप द्यायची, दुसऱ्या हातात नथ द्यायची. पहा ना आमच्या बाप्याच्या बापानं कशी नथ घेतली हो. महिला पण एवढ्या विचित्र ना, चहा पीपर्यंत म्हणायच्या बाई ही नथ नाकात घातल्यावर ना लक्ष्मीसारख्या दिसताल हो तुम्ही, लक्ष्मीसारख्या. आणि चहा पिऊन घराच्या बाहेर पडल्या की म्हणायच्या बाई दुसरं भुताडच दिसत. एक एक बाई एक एक प्रकारचं बोलत होती. हिला फुगवायच्या आणि पाठीमागे तसं बोलायच्या. उद्या संक्रांतीनं अगोदरच्या दिवसापर्यंत नथ दाखवली, संध्याकाळी कशात टाकली हिलाच लक्ष नाही. दुसऱ्या दिवशी पहाटेच उठली, स्नान केलं, भरजरी वस्त्र अंगावर घातलं, पितळी डबा घेतला, सोन्याचे पूर्ण अलंकार घेतले, अंगावर चढवले, पण तिला ती नथ घालायची होती. ती नथ काही सापडना, तिला परेशान झाली. नथ सापडना म्हणून हैराण आहे. सकाळी तिचा चेहरा गुलाबाच्या फुलासारखा टवटवीत होता, पण जशी नथ सापडना तशी सुकलेल्या सूर्यफुलासारखी झाली. तेवढ्यात गल्लीतल्या महिला आल्या, अक्का चला ना वाण द्यायला. ती म्हटली भा पुढं आलीच मी. बाया म्हटलं काय झालं? काही विचारू नका. महिला म्हटल्या ही सणासुदीला रडते, हिच्याकडे नको आपण थांबायला, चला. कान देऊन ऐका, स्त्रीच्या जातीनं सण सूद शुभमंगल प्रसंग चांगल्या कार्य कार्याच्या ठिकाणी चांगल्या पवित्र स्थळी कधी रडायचं नाही. शक्यतो रडायचंच नाही. घरात आपली आई, आपली पत्नी, मुलगी, बहीण ज्या आहेत ना महिला, यांनी घरामध्ये कधीही रडायचं नाही. आपल्या घराची प्रगती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर घरातल्या स्त्रियांनी स्वतःचा चेहरा सदा प्रसन्न ठेवला पाहिजे. सदा प्रसन्न राहा, खुश राहा. लक्षात घ्या, वस्तूवर माणसाचं समाधान नाहीये, आहे त्याच्यात आपण किती आनंदानं जगतोय, आपला विचार किती जुळलेला आहे, विचार किती सगळ्यांचा चांगला आहे, त्याच्यावरती घराचं समाधान असतं. वस्तूवर नसतं समाधान. म्हणून आहे त्याच्यामध्ये सुख घेण्याचा प्रयत्न करा.
आठविले आनंद तैसे.